Hello friends, welcome back to our new blog. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा आमच्या फॅमिली ब्लॉगमध्ये. आमचे बड्डे सुरू झालेले आहेत. जसं की तुम्ही बघितलं, श्रेयाचा बड्डे झाला आणि त्याआधी आमच्या लग्नाचा वाढदिवस वगैरे तर झालाच होता एप्रिलमध्ये. आणि त्यानंतर आता बड्डेचा आमचा सीझन चालू झालेला आहे ऑगस्ट मंथमध्ये. जसं श्रेयाचा आधी येतो, नंतर मग येतो श्रुताचा, त्यानंतर सप्टेंबरमध्ये तनूचा, नंतर ऑक्टोंबरमध्ये शिवचा आणि त्यानंतर सॉरी हां, आणि त्यानंतर नोव्हेंबरमध्ये साक्षीचा येतो. आणि नोव्हेंबरमध्ये संतोष भाऊ सीमाताईची ॲनिव्हर्सरी पण असते. तर असा आमचा सीझन चालू झालेला आहे, आमच्या फॅमिलीचे बड्डे सीझन, बड्डे <laughs> महोत्सव. तर आज आहे श्रुताचा, आज 22 ऑगस्ट आहे आणि आज श्रुताचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने ब्लॉग होणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा. नेहमीप्रमाणे ब्लॉग छानच होईल, पण मी कमीत कमी बोलायचा आणि कमीत कमी असा छोटासा ब्लॉग करायचा प्रयत्न करणार आहे. सो लास्ट ब्लॉग पण बरेच मोठे झाले आहेत. <laughs> तर मी म्हटलं आता ह्यावेळेस मी ठरवलं आहे की यावेळेस मी तुम्हाला जास्त बोर करणार नाही, यावेळेस थोडंसं कमीत कमीच ब्लॉग करेल. तर मी आता त्यामुळे संध्याकाळी सुरू केलं. आज दिवसभर मी केक करायमध्ये बिझी होते, त्यामुळे माझं शक्य झालं नाही. बाहेर पण पावसाचं वातावरण आहे, कपडे इकडचे तिकडं इकडचे तिकडं करत करतच वेळ चालला जातो. तर केक पण केला, घरातली भांडी कुंडी आवरली, तर त्यामुळे थोडंसं उशिराच सुरू केलेलं आहे ब्लॉग. संध्याकाळचे वाजलेले आहेत, 7:30 झालेले आहेत. तर आता श्रुती पण क्लासला जाणार आहे, ती क्लासवरून आल्यानंतर बर्थडे सेलिब्रेट होईल. तर स्वयंपाकाला सुरुवात करून दिलेली आहे, ताईंनी डाळ भात वगैरे सुद्धा लावून दिलेला आहे. तर आता आम्ही दोघी मग थोडंसं वरती जाऊन करून घेतो. तर बघू, तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. चला तर मग कंटिन्यू करत राहा. नंतर आम्ही रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतेच.
मंचुरियन, मोमोज आणि पोरींचं हे.
श्रुतीच्या बड्डेचं मेन्यू.
सतीश, हे बघून घे रे.
Birthday girl, happy birthday.
तू गेली गेली बासुंदी सगळी केवढी मोठी बघ.
होय, होतो गेली.
हा ना, हे यांना बोलायला गेले एक शब्द, एक प्लेट भर चांगले.
कुठं कुठं गेली? खाली.
हे काय आता हे कपडे आणि खाली काय माहिती थोडीच असेल, पण इथं सगळं प्लेट गच्च भरून गेलं एरिया सगळं.
अरे देवा, शिट.
हे काय एवढी होती.
जाऊ त्यांना.
साक्षी,
डॅडीचं झालं, भरपूर झालं.
नाही, हाय भरपूर आहे तशी
मग बटाटे चटणी काय कॅन्सल करताय का?
नाही करते ना.
हा का?
अर्धा अर्ध.
यांचं काय डिसाईड होतंय?
त्यांचं काय चाललं नाही.
Hello birthday girl, happy birthday. तुम्ही गेलं का विश?
मग केलं ना, विश केलं ना, आल्याबरोबर केलं विश मी.
हा का? आता कॅमेरात नाही बाई गं, मम्मी डॅडी एकदम पहिले तयार होते. <laughs> मम्मी पण खाली साडी बिडी घालून एकदम. हा, डॅडी एकदम बापरे पॉशमध्ये.
नाही रे, दोन पिझ्झा काय खाणार? एकच.
काय?
अरे इथं कुठेतरी असेल बघ, मला नाही इथं.
काय शोधताय
मला नाही माहिती, मग कशाला सांगितलं इथे?
डॅडी? ऑरेंज कलरची टोपी सापडली आहे, ते त्याच्यावर सुरत वगैरे नाव लिहिलेलं आहे, तीच ना? हा. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही रेडी झालेला आहोत. तर आता मी वरती जाते, वरच्या घरामध्ये ताई रेडी झालेल्या आहेत की नाही ते बघते. आणि माझं लुक कसं आहे नक्की सांगा. तर ज्यांना कोणाला आठवत असेल, लास्ट टाईम श्रेयाचा बर्थडे होता आणि मी प्रचंड आजारी पडले होते, तर त्यावेळेससुद्धा मी ही साडी वेअर केलेली होती, कारण की साहेबांनी मला साडी घेतलेली होती त्यावेळेस. खूप लाईट आहे, म्हणजे ते म्हणतो ना फोटोजेनिक साडी, अशी दिसायला एवढी हे नाही, खास नाही आहे, पण ती ना फोटोजेनिक साडी, फोटोमध्ये तिचं एकदम वेगळंच लुक पडतं. आणि त्याच्यावर रेड कलरचं ब्लाऊज आहे ना येलोवर, ते खरंच खूप छान दिसतं. तर आता मी रेडी झालेले आहे, राहिलेले आहेत पुऱ्याच बाकी राहिलेल्या आहेत. तर त्या ताई म्हटल्या की आपण दोघी मिळून नंतर करून घेऊ. आणि आता मग आम्ही चाललो वरती. तर मम्मी डॅडी सगळे रेडी झालेले आहेत, मी एक एक करून तुम्हाला दाखवते. आणि
मी तुम्हाला सगळ्यांशी मिळवते. आई हाय कर.
हाय.
ना मीच बर्थडे गर्ल वाटते. तू तर बिलकुलच नाही वाटते आपली बर्थडे गर्ल येणार ही श्रेया दीदी. हॅलो हॅलो. आंटी कुठे गेले? आंटी
येडी आंटी.
थांब. ते येडे मुलं खेळताय पण कोणीच नाही आहे. कशी वाटली?
बर्थडेसाठी आम्ही सगळे इथं रेडी झालेलो आहे. भाऊ तर एकदम एकदम पॉशमध्ये रेडी झालेले आहेत, एकदम कॉटन बीट. हे आता कामावरून आलेले आहेत,
कट बी देते याच्यात.
नाही, काय करते?
तर हे सुद्धा आतलं चेंज केलं नाही, वरतूनच
कपडे दाखव म्हणतो.
वर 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 वरच घालतायत दोघं भाऊ.
हे बघ तन्या, अगं नीट बस ना तन्या.
ए बेटा नीट बस, बड्डे कर, नीट बस.
तन्या खाली काय आहे?
भाई भाई बर्थडे गर्ल येते, थांबा.
हात काढ रे.
या ताईंचं एक वैशिष्ट्य आहे, नेहमी दोघींचं हो बड्डेच्याच दिवशी होतं, दोघींचं, श्रुतीचं आणि त्यांचं, कारण काहीच नसतं ॲक्च्युली, पण ते
नॉर्मल.
हे काय घातलं ते वंजारी सारखं कानातलं?
नॉर्मल असतं.
बरं झालं तू बोलला, मी बोललो असतो तर राग आला असता तुला.
भावना करत यार.
अडकवलंच नाही फक्त.
त्यांना असं वेगळं चेंजअप दिसला रे दिसला.
ते म्हणजे भाऊंचं आहे, पण भाऊंना असं वेगळं काही दिसलं ना तर भाऊ लगेच हे करतात.
डॅडी समोर बसा, समोर बसा.
इथं ठेवलं तुम्ही, कुठं ठेवलं काय माहिती त्यांनी.
मी आज धुण्यात होती एक
मम्मी पुढे बस, समोर
कसली टोपी?
माझ्याकडनं व्हाईट टोपी म्हणजे.
समोर बस. ए श्रेया, रुपाली, फोटो काढ.
व्हाईट टोपी.
फोटो
या इथं
नाही भाऊ.
कोण काढल पण?
त्या त्या तिथं आहे, तिथं कॉर्नर मध्ये डॅडी त्या आतमध्ये.
मम्मी.
ए ते नको.
अरे देवा.
नाही. बरं एक काढ.
अरे कस तरी दिसत रे.
ए, आज राहू दे, राहू दे. मम्मी, राहू दे.
काय काय काय
मोबाईल कुठे बेटा बोलतो?
तुमचं आहे कुठे मोबाईल तुमच्या?
माझा मोबाईल साक्षी मोबाईल.
तिथं एकटाच काम.
हा का?
लेट बस बसा ना. अहो जरा काय कधी हाऊस करायचं तुम्ही?
नको नको, तिथे तिथे.
थांबा, मी याच्यात काढते, थांबा.
आता हटा का असं, हटा कसं,
नको तनु.
माझा काय बर्थडे आहे का?
हटा का तुमच्या मोबाईलवर हटा का ना.
डॅडी.
काही पण काढत राहतात.
डॅडी बघा.
रेडी, काय नंबर आहे?
मोबाईल कुठे?
ते पोरी जवळ.
माझा बी नाही आहे, तुमचा बी नाही आहे, दोघांचा.
डॅडी, वजन पडल.
ए बघ इकडे, बाबा आई बाबा बघ, फोटो काढ.
माझं घ्या माझं. थांबा मी तुमचा
इकडे ये, इकडे चल. बघ ते मोबाईल सोडा.
भाऊ, लाईट लाईट.
लाईट लावा लावा.
अरे अरे, लाईट बंद केल्यावर भारी वाटते पण. हा.
हा का?
हा, ते बघ, ते बघ, चमकतंय ते लाईट त्याच्या आहे डॅडी.
ब्लॅक चष्मा घाला.
जरा.
हा, ते भारी वाटतंय पण.
चला.
चला.
आता सगळ्यांनी काढा असे हे करून चल.
फोटो काढायचे असे असे काढायचे.
इकडे डेड इकडे येते.
हा.
आमच्या दोघांचं काढ.
सगळे तेच तेच घालू ना.
हे घाला. अहो, हे काय?
मग मग आम्ही काय जवकर होतो काय?
म्हणजे आम्हीच एकटे जोकर व्हायचं का असं म्हणायचं डॅडींना.
ठीक आहे, लागला.
बस बस, हा बस आता.
लागला.
फोटो काढा, फोटो.
अरे साईड मला पप्पा इथं पावा.
अगं दादा काढताय फोटो आमचा.
फोटो फोटो फोटो.
ए माझ्याकडे बघा.
अरे माझ्याकडे पावा. मम्मी पप्पा माझ्याकडे पावा आता.
चला बा.
ये काढा.
माझ्याकडं पावा, माझ्याकडं पावा.
मग एकदा.
केस होतील.
आडवा आडवा.
बघा, माझी मम्मी हेल्प करते लावायला.
बस.
काकू इथं पावा. मस्त मस्त दादा.
अरे हा ब्लॉग आहे ना? हा ब्लॉग आहे का?
ह्या हिच्या ह्याच्यात आहे.
तनुच्याच येते का? हा कोणाचा आहे?
ब्लॉग आहे आमचा.
माझा आहे का? याच्यात काय येणार नाही एवढं काही खास.
हा कोणाचा मोबाईल आहे रे?
कसे हसता.
भैयाचा आहे ना का?
याचं एवढं क्लिअर नाही येते तुझे फोटो मग.
नाही नाही, माझ्या ह्याच्यात आहे भाऊ.
गरीबाचा मोबाईल आहे, 5 वर्ष वापरतो.
आता काकू एकदम एंजल दिसते.
ताई, तिथंच खाली ऑप्शन आहे, तिथं क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ चालू असताना फोटो
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा का?
पण क्लिक होतो.
काकू एंजल दिसते, एंजल.
येतो त्याने असं नाही वाटत राहिलं, त्याने थोडं मागे ये ना.
फोटो तनु, फोटो काढे म्हणजे
फोटो काढ असं. हा, ते सिम्पल मध्ये काढ जरा. हा.
हे बंद करू?
ते हा ते हा ते चालू कर.
काकू हे बंद करू?
तुझं ब्लॉगिंग चालू कर. हो, असं
हा,
व्लॉगिंग
फोटो काढून
नाही,
बंद करू?
मला
गडबड करू नका, आपल्या घरी घे.
कसा हात कसा?
दगड ठेवला.
काय नॅचरली बोला.
नका बोलू, दाड पाडते लोक तुमच्या याच्यावरती त्या 50 तोलाच्या मागे.
50 तोला की अपने पास.
हो, ते घेऊन उभा राहा दोघ जण, दोघ जण एक एक.
आहे तर नकली थोड्या दिवसांनी.
ए सतीश, तू बी घेऊन ये ना गोलवाला खांबा आणि तू गोल, तू तर असं असं कर ना त्याच्याजवळ, वा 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 कर ना.
हे डॅडी. नाही, वावाडी कर, मी करतो.
तुम्ही काढा फोटो मोबाईल
ए, हा काय?
लय मोठं आहे ना श्रेया ते? श्रेया, लय मोठं आहे ना ते? हे मोठं आहे जास्त का?
कशी हो?
हा, खूपच मोठं.
है ना? लवकर ये.
या पटकन पटकन. वाव, मा माझी माधुरी डबा तोडून आली आज.
फोटो काढ. माधुरी दीक्षित बसली टॅक्सीत.
आम्ही खातोय क्रुम क्रुम.
हा.
झेंडू बाम, झेंडू बाम.
ब्लॉग ब्लॉग मध्ये
नको नको.
लांब पाणी नव्हते.
हे काय असं करू तू थंड
ए अगं मला द्या ना.
काय जाऊन दिवस
अरे संपले का नाही?
अहो हे घेऊन जात आहेत, जाऊ दे, खा खा.
ए तनु बस ना 2 मिनिटं.
चादर आणून
कोण काढते फोटो? फोटो कोण काढते?
थांब मी काढ.
तो बी काय करावं काय माहिती.
काय फोटो डॅडीने काढलेला.
काय जाऊ?
डॅडी म्हणे काय विचार करता
गिफ्ट मिळने वाला है. हो बाप्पा, पप्पाच्या मिशा पिळते.
बोलत होतो वाटतं काहीतरी, तेवढ्यात काढलं वाटतं.
वा वा वा. बघा आता हे.
झाली ना
वरती नाही जाणार ते, खालीच आहेत.
त्याचा वाढदिवस कधी आहे?
हम्म?
तनुचा आता 18ला.
सप्टेंबरलाच.
तनुचा पुढच्या महिन्यात.
माझ्या सगळ्याचे वाढदिवस भाऊ.
मी बोलले ना, मी ब्लॉग मध्ये बोललेच, म्हणलं आपला
तुला हे 2 दिवस लय अवघड जातं आपलं.
नाही नाही, आवड काय नाही भाऊ. जाऊ दे.
नाही नाही.
हीच खुशी असते बोललो, हीच खुशी असतात म्हटलं आपल्या.
काय
मोछे बहुत हो न तू लाल जैसे, मेरे पप्पा जैसे.
मी म्हणले ना, आपला बर्थडे महोत्सव चालू झालेला आहे.
असं असं आपण कुठं दर महिन्याला काम,
आपला गेला
वाघांचा जन्मदिन.
आई दर महिन्याला काम, पगार,
तेच राहत.
तेच.
किराणा, जेवण, याच्यापेक्षा पलीकडे काही नाही.
एक दिवस तयार होऊन घ्या, फोटो बिटो काढा घरातल्या घरात.
काय फरक पडत नाही,
मग असं तर काढते नाही आपण,
असं कुठं काढतो?
काय फरक पडत नाही.
काढतो का साड्या पण काढायला मागत नाही
आता सप्टेंबरला माझा बर्थडे, नंतर
वर्षातून
हो नंतर मग.
हिचा बर्थडे, नंतर
5-10 दिवस आपल्याला हे असं करायला काय हरकत नाही.
10 10 इव्हेंट आपण बाहेर तर जात नाही आपण जास्त,
हा 10
नाही आपण बाहेर नाही जात जास्त.
काय मोठा नाही एवढा काय करत आहे. मग आपल्या घरातल्या घरात करायला काय हरकत नाही.
पुढच्या येत्या वर्षी आहे ना डॅडींचा आणि मम्मीचा बी एकत्र करायचं.
हा एकत्र करायचं त्यांचा.
अॅनिव्हर्सरी
मला वाटतं याच्या वेळेस केली होती.
अॅनिव्हर्सरी नाही, त्यांचा तारीखच माहित नाही आपल्याला विषय.
त्यांची एक्झॅक्ट व्यवस्थित तारीखच नाही माहिती. एकदा याला केलं ना ताई, कोरोना, डॅडीची तब्येत कसली होती बघा त्यावेळेस कोरोनाच्या नंतर, है ना, कोरोनाच्याच काळात मला वाटतं.
अॅनिव्हर्सरी करू किंवा बर्थडे,
अॅनिव्हर्सरी ठीक आहे.
बर्थडे किंवा अॅनिव्हर्सरी.
पण अॅनिव्हर्सरी माहित नाही ना आपल्याला कुठे.
हा ना, त्यांची तारीखच त्यांना माहिती नाही ना.
डॅडीला माहित असेल तुम्हाला तुमची अॅनिव्हर्सरीची डेट माहिती?
तुम्हाला माहिती आहे का तारीख, लग्नाची
लग्नाची तारीख माहिती आहे?
म्हणजे ती तारीख आपल्याला फिक्स करायला एक, तर तुमच्या तारखा अशाला बदललेली आहे आता, आधार कार्डवर वेगळी.
तारीख?
1974 1 मे.
1 मे का?
1 मेलाच होतं का?
हा, मग 1 मे आता लक्षात ठेवायची.
1 मेला लग्न होतं आमचं.
हा का?
लक्षात ठेव, 1 मे
कामगार दिवस असतो त्या दिवशी बरं का, महाराष्ट्र कामगार दिवस.
आपलाच लग्नाचा वाढदिवस झाला का लगेच?
याचा वाढदिवस नाही, लग्नाचा वाढदिवस साजरा करू आपण.
हा ना, मग 1 मे म्हणताय ना,
लग्नाचा वाढदिवस ना 1 मे
नक्की का?
1974.
आणि तुमचं लक्षात आहे का तुम्हाला बर्थडे
आता जर यायची ठरली तर पुढची किती अॅनिव्हर्सरी त्यांची?
माझा बर्थडे काय आहे आता? बर्थडेच माझा तो याचा आहे
74 म्हणजे
किती होईल?
30
12/4/54
ते कॅलेंडरवर
30
जन्मतारीख.
कसं लिहिलंय त्याच्यात.
आणि 25.
हा ना.
डॉक्युमेंटच आहे ना माझा आहे.
हा डॉक्युमेंटवर तुम्हाला माहित नाही ना, कन्फर्म नाही त्याचे.
ते असं ते कोणालाच माहित नाही आमच्या लोकांना पहिलं.
हा मग डॅडीची ना 1 मेची अॅनिव्हर्सरी आपण साजरा करू.
अहो भैया नाही, 50वी येते का मग?
अॅनिव्हर्सरी का?
बहुतेक 74 ना, आणि आता 25 26
हा डॅडी 50 झाले का?
लग्न कधी झालं?
येते.
14 झालं.
हा,
74.
हा
50 वर्ष होतील की त्यांना बरोबर, 25 25 लागल्यावर पुढच्या वर्षी बरोबर 50वी वर्ष होते ना
हा मग आपण 50
म्हणजे डॅडीचं 50 वर्षाचं करू मग.
तुमची. अरे भारी होईल मग.
1 मे पुढच्या वर्षी ना?
हा, पुढच्या वर्षी बरं का, पुढच्या 1 मेला, 1
1 मे.
पुढच्या
1 मेला लग्न लग्न झालं.
मेला तुमचे 50 वर्ष.
पुढचा का? हा हा या महिन्याचं एक म्हणजे पुढे येईल तो.
जो आता नेक्स्ट येईल ना दिवाळीच्या नंतरचा
हा नेक्स्ट नेक्स्ट ओके. हा
काय नाही,
तेव्हा. हा,
यांना यांना नवरदेव नवरी सारखं तयार करायचं.
नाही नाही, सगळं करू आपण.
सगळं करायचं.
महाराष्ट्र कामगार दिवस असतो.
हा, महाराष्ट्र कामगार दिवस असतो त्या दिवशी.
ए, भाऊ. 1 मे.
बर्थडे गर्ल आलेली आहे. बर्थडे ए गर्ल गर्ल.
आपण लग्न साजरा करू त्यांचा.
हा.
नाही, पण योगायोगनी 50 वर्ष पण होत आहे ना.
हो हो, बर्थडे गर्ल आली ताई.
ते आम्ही करू, तू फक्त
तू नको.
चला.
नाही, म्हणजे 50 लोक कसे करतात, लोक 25
सर्व मोबाईल ठेवा सगळ्यांनी.
हा, तेच ना.
सगळ्यांनी मोबाईल ठेवा.
बर्थडे गर्ल आलेली आहे.
काकू भिजले.
पप्पाची प्यारी बिटिया.
अशी काही एवढी तोंड वाकडी तिकडे करू राहिली? डोळा काय झाला तुझा असं? हा का कोणी मारलं? मम्मीने?
मी बोलले.
काय बोलले?
कपडे चांगले घाला.
कपड्यावर.
किती सुंदर दिसते आता.
वाव, किती प्रिटी दिसती, प्रिटी एकदम.
छान दिसते बरं वाटतंय की नाही बरं? किती सुंदर वाटत राहील.
50 तोले वाले.
आयलाइनर गेलं वाटतं. अहो नका हो, नाही घालणार.
भाऊंनी घातली तर दुसरी सोडूनच दिली चेन घालायची.
खुशी आहे तिची, तिची काही नाही.
चला आता काय?
शी शिव नाकात बोट घालते, तोच केक मध्ये घाल. शिव हात धुले.
मी नाही केक खाणार.
ए, हात धुवून.
साक्षी.
हात धुवून जा.
कैमरे में रिकॉर्ड हुआ वरना किसी को पता नहीं चलता.
शिवला फक्त बोट हात घालून केक मध्ये बरं का, लक्षात ठेवा.
एक मिनिट.
श्रुती, तुझं काम आहे लक्षात ठेवायचं. तिला केक मध्ये हात घालून द्यायचं नाही, तर केक फक्त तूच खाणार मग आम्ही.
हा? हा, घ्या ना, घ्या ना. बसा बसा बसा, लवकर लवकर बसा. सो बघा, अशा प्रकारे केक केलेला आहे. श्रुतीचा फेवरेट केक आहे.
चालेल, ठीक आहे. आता ब्लॉग बघा मग आता काय.
श्रुती, आवडला केक? नक्की. श्रुताचा मी दरवेळेस रसमलाईच असतो तिच्या बर्थडेला आणि श्रेयाच्या बर्थडेला चॉकलेट, असं करून डिवाइड करून आम्ही केक करत असतो.
आले असते बरं झालं असतं,
दीदी आणि
तर हा केक कसा झालाय मला नक्की सांगा कमेंट करून.
काकू ब्लॅक.
हॅलो हॅलो.
दीदी, काकू.
चला आता.
छान छान. आमच्या पाच कन्या पाच रत्न आमच्या.
वैद्य, वैद्य, उठा. उठा उठा शिव, उठा शिव, उठा.
फोटो झालेले आहे त्यांचे काढून.
उठा,
आता स्टेप बाय स्टेप करून फोटोज काढताय.
वहिनी, या.
मम्मी बरोबर नसलेले आहे थोडस. पप्पी पप्पी मम्मी बरोबर.
पप्पी दे.
पू.
इकडे बघा पप्पा, इकडे बघा. बस झालं, काढलाय, काढला. हा, इकडे बघा.
श्रेया, इकडे घे, आम्ही जातो आता.
इकडे आता एक फोटो. हा, असं बघा नॉर्मल.
भाई, तू तर दे कम से कम.
स्टॉप.
तुला सुट्टी आहे?
शनिवार.
नाही ना, अशी सुट्टी नसते डॅडी.
ए, मेसेज आलाय.
हा जरा जरा.
ऍक्शन बघ ना तिची, ऍक्शन बघ ना. ए,
नॅचरली येतं असं. भारी वाटतं.
जा मम्मी.
मम्मी डॅडी.
चला, आम्ही-
डॅडी थांबा, डॅडी, मम्मी डॅडी.
बस झालं.
नाही मामा.
बस.
संपलं बेटा. ए.
खरी माझी नात आहे.
स्माईल.
माझ्या बर्थडेला पण तुम्ही हेच बोलले होते.
आई जवळ आहे थोडं.
आई थोडं जवळ आहे.
माझ्या बर्थडेला पण हे.
एक दोन ते गिफ्ट देऊ का?
एकच गोष्ट सगळ्यांना बोलतो.
थांबा थांबा, इकडे बघा, इकडे बघा. 1 2 3 स्माईल.
ए काकू राहिली.
बर्थडेला पण.
हा, क्रॉप करता येतं ना.
बर्थडेला.
पण घेऊन घे ना तिथं बाजूला, कसं क्रॉप करायचं मग?
हा, नंतर.
ज्याला कोणाला द्यायचं देऊन द्या सगळ्यांनी. इकडे बघा.
तुझ्या तोंडाला काहीच नाही.
मम्मी तिकडे बघा.
अनबॉक्सिंग भी करेंगे और उसमें डालेंगे.
थांब, आता खोला त्याला. पूर्णच होऊन जाते. शूटिंग काढ.
तर पाहू आता श्रुता दिला काय मिळतं.
खोल पूर्ण.
हा, इकडे इकडे. हा, ते घ्या ब्लॉगरचं. ती ब्लॉगर बघ.
चला आता पाहू अनबॉक्सिंग व्हिडिओ.
अनबॉक्सिंग.
पाहू.
अनबॉक्सिंग.
ए हे काय?
गल्ला.
बाबांनी आपल्या हाताने बनवलाय तो. बनवलाय बाबांनी त्याला.
ह्याला खोला आता तुझ्या हातानच.
टूट जाता है साहिबा.
मोजू नको पैसे, टाक पहिले.
50 राहू दे तुला.
ते काढ दे.
500 टाकून दे त्याच्यात.
अयो.
500.
अयो.
अयो.
पडायचं कधी पुढच्या वर्षी बरं का ते लक्षात ठेव.
सेविंग.
एखादा गल्ला उचलून घेऊन जायचा.
ठीक आहे.
लाकडाचा बनवलेला आहे. हो, तुम्ही पण देऊन द्या.
हे पण टाकून दे.
अरे पण तिला खायला कधी राहणार?
नाही नाही नाही, खायला नको.
ते माझे, ते माझे माझे.
अरे, तिच्या खायला कशाला?
नाही नाही नाही, तिला पाहिजे ना खर्चायला. सगळं गल्ल्याला टाकून काय फायदा?
मग तिच्यासाठीच राहील ना तो गल्ला, हे की नाही?
नाही.
खायला मग ते
अरे पण तिला विचार, तिला टाकायचंय का नाही?
एवढं.
माझे सगळे पैसे तुला खायला.
पैसे नको खाऊ हा.
पैसे नाही खायला.
कारण तुम्ही ड्रेस नाही घेत ना म्हणून मग.
हा चालेल, त्याला काही ठिकाणी देऊ थोडी.
ए फोटो घ्यायला ना, हे फोटो घ्या. साक्षी ये ना जरा. हो, ना फोटो. आपण जेव्हा काढत राहतो ना.
पप्पी घ्या.
आता नाही देणार.
ए श्रुती, श्रुती.
श्रुता.
मध्ये येत आहे.
नीट श्रुती तोंड कर.
झोपीते घरी पोरगी?
हा?
झोपीते का?
काकू आले, हसते काकू. त्याला इतके प्यार से. मैं सुबह से खड़ी हूँ किचन में.
असं राग रोष नाही करायचा बेटा.
बर्थडे टायमाला
जिथल्या तिथं सोडून द्यायचं. आपल्या खानदानला व्यवसाय.
इकडे बघ ए.
कार्यक्रमा दिवशी.
मला काय कोणी काय नाही बोललं.
हो, तिला नाही बोलले तुम्ही, साक्षीला बोलले. ते बघा ती.
ते बनायला लागतं, तिने व्हिडिओ काढा म्हणून.
नको. सॉरी, पण माझं तुला हे नव्हतं करायचं.
श्रुता का रडली?
बर्थडेच्या दिवशी मला टायटल दाखवलं. बर्थडेच्या दिवशी श्रुता रडली.
तिला पप्पाची आठवण आली त्यामुळे.
दीदी काय रडते?
हा, इकडे बघा.
प्यारी बिटी आहे पप्पाची.
मेरी प्यारी बेटी.
मम्मीची नाही का?
हा, तू आहे बाई, तू आहे, घे घे. तू पण, हा, तू बी आहे. इकडे बघ.
तोंड बघितलं मोठ्याचं.
इकडे बघ, इकडे बघ.
तुम्ही आता हे व्हायला लागल्या का? तुम्ही कसं रडताय?
उडी.
ए, श्रुती, मम्मी रडती बघ तिथं. आता माझा बर्थडे करायचा का?
त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलंय.
नाही नाही, हसल्यामुळे नाही आले. मी तुम्हाला तरी आधीच
परत नंतर एक वर्षाने ते ना बरं.
नवीन 2 दिवस नाही झाले आई, एवढा महागाचा डब्बा तोडून आली.
सोडून जायचं.
हळूहळू.
हा, हळू बेटा. हा हा हा.
इकडे बघ बेटी.
Happy birthday
Happy birthday.
Day dear Shruta, happy birthday to you. Sai Baba God bless you. Happy birthday to you.
मग नाकात बोट घातले.
ए, त्या गोबरी राहत नको लावून ना.
धरा गं.
नको.
ए, खोल खोल लवकर.
हा, चाटला रे.
केक लय भारी.
नाही आवडणार तो.
केक होममेड केक आहे, त्यामुळं केक भारीच लागणार 100%.
नाकात बोटं.
असा केक बेकरीमध्ये भेटत नाही.
तुम्ही वन केक.
जेने बेकरीचा केक खाल्ले त्यांना कळतं.
काय ग?
का हो मॅडम, बरोबर आहे का नाही?
आपली चव एकदम.
अगं, केस आहे का? काय चिपकताय माझ्या बोटात?
रसमलाई बघ किती soft.
आ, पप्पा, पप्पा.
भैया, इकडे.
अरे हट नाही झेंडू.
तिची नाकात बोटं घालले ना ते.
कोण नाकात?
यार, ही तू ना, ना आणि तू निघा इथून.
हिरी नाकात.
हॅपी
नको दाखवू.
हॅपी राहा.
हॅपी राहते.
तुम्ही पण एक घेऊन घ्या तुमचा फोटो.
ते नाम नुसती.
काय म्हटले भाऊ?
नाही तो हो.
काय म्हटले?
श्रेयाने नाक पुसलं होतं, त्या हातानेच केक खाऊ घातला.
अगं, मस्करी चालली आपली.
मग तिने हात उचला.
किती बोट साठ राहिले.
तुझ्या मोबाईल मध्ये.
मम्मी, बसा जा तिकडे.
सेपरेट तुझा.
हा.
तुझी नातीचा.
सो आता बर्थडे celebration झालेला आहे, केक कटिंग झालेला आहे.
घे घे. काय तू?
काय पाहिजे? दिलं.
ॲक्च्युली किस्सा काही नाही आहे, फक्त ड्रेसवरनं झालं होतं.
डॅड मम्मी बस.
कारण की त्या काय करतात माहिती आहे का, ड्रेस भरपूर असतात तर त्या ड्रेस घालत नाही.
भाऊ बस. ए भाऊ.
आणि थांब, मी इकडे बसून बोलते, <laughs> आवाज येत नाही ना. भरपूर ड्रेस आहेत आमच्या मुलींना, पण आमच्या मुली ड्रेस घालत नाही ना, तर त्यामुळे ताई तिला बोलल्या होते की तुझा आज स्पेशल डे आहे, तू छान ड्रेस घाल. तर त्यामुळे ते झालं होतं, त्याच्यामुळे ती अपसेट झाली, बाकी दुसरं काही कारण नाही. त्यामुळेच ती रडत होती, त्याच्यामुळे ती रडली म्हणून ताई रडल्या.
सगळे वापस घेऊन बरं का.
आणि आता छानपैकी बर्थडे वगैरे कट झालेला आहे, पप्पा तिला समजवत आहेत.
गल्ला प्रत्येक महिन्याला 500 रुपये याच्यात टाकायचे मी.
श्रेया. कोणती राणी तू? मला काय म्हणते तू कोणती अजिंठा की राणी?
युगांडा की राणी.
वा, तू तशी दिसती.
गुल्लक भरतोय.
मला नाही माहिती कशी युगंडाची, पण मी
मला पण नाही माहिती, मी रील मध्ये बघितलं.
अरे युगंडा म्हणजे याचे
कंट्री आहे ना ती एक.
तनु, तू मागून जा.
पोर्तुगीज.
ए श्रेया, फोटो घे, फोटो.
अरे ते हे आहे ते पिक्चर मूवी मधलं आहे.
असं आहे.
अजून एक पाहिजे होती का? <laughs> शिवण्या, पाय बाजूला कर.
नाही.
काय याचं बघा, ही आमची माधुरी.
काय?
यांचा फॅमिली फोटो. किती ना गडबड आमचं.
सीमा, तू माग सर.
शू काय डोळे काय तुझे?
बाबा म्हणताय वाडा जेवायला लगेच. तर अशा प्रकारे आता बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. माझा मोबाईल एक गच्च भरला आहे. काय भाऊंचा आहे ना? हां, परत साईडला करा श्रेयाचे पण. तर आता अय माझी साडी हाय, मेरे पल्लू कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है.
होता है.
अंजली, तुमने समझोगी. कुठे गेली हो? श्रुता केली का चेंज करायला?
तू काय?
तर अशा प्रकारे आमचं बर्थडे celebration झालेलं आहे फायनली.
मला एकदम लाईट.
काय?
मला एकदम लाईट लिपस्टिक.
ही आमची नखरेवाली बाई आहे एकदम, आगे जाके ब्लॉगर बनेगी.
काय प्रकार?
पागल झालाय.
ए हा, तो डायलॉग.
बाई.
काय प्रकार?
This is
वेड झालायस का ते नाही का?
हा, हिचा काय निकित.
निकी तंबोलीचा.
निकित तंबोलीचा होता.
सो चला, चेंज करून घेऊ आणि नाही तर राहू दे ते, मी राहू दे, एवढी काही खास नाही साडी.
आम्ही एका दिवशी ना तुम्हाला आम्ही एका दिवशी
हलकी पण आहे खूप.
राहतच काय नाही, मी थोडस हे करून तू वाढून दे.
हा.
आम्ही एका दिवशी ना तुम्हाला ती व्हिडिओ दाखवणार आमची लहानपणीची ऍक्टिंग वगैरे दाखवणार आम्ही एका दिवशी तरी.
शिव दरवाजा लोटतो. इकडे नाही ना या साईड.
चला मग आता आम्ही पुऱ्या वगैरे तळून घेतो, त्यानंतर फायनली जेवायला बसतो.
इथं बसले काम करत आमची मॅडम.
मॅडम लाटताय पुरी.
मॅडम लागला लागताय पुढे.
बर्थडे पार्टी झाली, या जेवायला गरम गरम पुऱ्या.
या पुऱ्या खायला या.
गरम गरम पुऱ्या जास्त करू नका, कोण खाणार नाही आता. ते ते आपणच खाणार आहे, जास्त नाही खाणार, कारण त्यांचं ते आता पिझ्झा आणि
तुम्ही नाही खाणार का?
हा, मुलींचं पिझ्झामध्ये हे बघ रुपाली, किती घट्ट झालं.
मंचुरियनमध्ये टम होणार आहे.
आम्हाला आहे पिझ्झा.
हा, कमी कर रे.
हाय.
हे बघ किती घट्ट
हा बरं.
कमी कर आता, जास्त न कर.
झालं. डॅडी ना वरण पिझ्झा बेसनचा अहो बसले.
सो आम्ही आता इथं बसतोय सगळेजण. हे कुठे गेलेत? गायब झालेत Daddy mummy.
तुम्हाला धोका.
सो श्रुताच्या बड्डेला मेन्यू भरपूर आहे. आम्ही बसतो टीव्ही बघत, डॅडी बसले तिथं. पप्पा कुठे गेले?
पाणी आणावं लागेल ना? धरा एक मिनिट, मी पाणी.
सूर्या बाई, त्यांचा व्हिडिओ कर बसल्यावर.
डॅडी.
मेन भातच राहिला, मेन भातच राहिला. आणलं का? हा साधं पण.
मी चालले घेऊन सगळा भाऊ.
जाईल. मला एक पीस ठेव उद्यासाठी.
गॅरंटी नो. अभी जब हे हाजीर वजीर.
मी ते मला किती वेळा म्हटली, तू पुरीच्याच यायचं नाही का, ते प्रीमिक्स आणून आणून बनवले घरी बी, त्याचे कोकोचेच बनवले.
हा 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 हा
नंतर त्या दिवशी मी सेपरेट त्यांच्यासाठी द्यायचं मी असं साधं आणलं, बनवला.
हा
मला चॉकलेट केक नाही आवडत.
3 दिवस केक पडला पडला. शेवटी शिव यायची माझी, येता जाता तिने खाल्ला, मी खाल्ला, तनुनने खाल्ला.
हा ना.
तो फ्लेवर व्हाईट फ्लेवर होता नुसता साधा, तर यांनी नाही खाल्ला तो म्हणजे.
हा हा हा. आता जाऊ दे, केकच केक राहतील आता परत.
हा, नाही खाल्लाच नाही त्यांनी.
बाय बड्डे बड्डे राहतीलच.
ते म्हणतात पण कुठं खातात तो.
हो ना.
हा म्हणतात पण नाही खात.
<laughs> सो चला, कुठे गेली श्रुता? सो फायनली असा बड्डे झालेला आहे श्रुताबाईचा. हा श्रुता, कसं झालं, कसं वाटलंय?
रोना बहुत आया.
<laughs> काय होत काय नाही, मम्मी मम्मी चांगल्यासाठीच सांगते बेटा.
रुला दिया, रुला दिया तू.
नाही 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 नाही, अरे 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 अरे, आता बोलणार नाही बाई. काय नाही, ड्रेस तिची मम्मीची इच्छा होती की तिने छान मस्त रेडी व्हावा, पण आमच्या मुली ना की रेडीच होत नाही.
नको.
माझी श्रेया पण तशीच आहे.
स्कूटी खालून पाय पोचला त्याच्या समोर कॅमेरा.
आता साक्षी छान राहायला लागली, पण नाही राहायला लागली आता, खरंच मानते मी.
हा हा, साक्षीने बी एक दोनदा खाल्लेला आहे ना मार.
साक्षी राहते आता व्यवस्थित. साक्षीने लहानपणी दसऱ्याच्या दिवशी ड्रेस घालत नव्हती, अक्षरशः फाडला तो ड्रेस घालता घालता.
तर डेंजर मारलं होतं त्यावेळेस.
म्हणजे इतके कपडे ना आमच्या मुली काय करता, घालत नाही. बस हे टी शर्ट आणि पॅन्ट बस याच्यावरच राहतात ना. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांनी छान बड्डेच्या दिवशी अशी काही फेस्टिवल असले का त्या दिवशी जरा छान राहा असं असं वाटतं प्रत्येक आईला. बस हेच असंच वाटलं सीमाताईला आज, पण तिने ऐकलं नाही. मग थोडंसं नोकझोक झाली त्यांच्या दोघींमध्ये, पण काही नाही, फायनली बड्डे झालेला आहे छान. आता नेक्स्ट बड्डेला मस्त आता श्रुती रेडी रेडी राहिलं. कोणाच्या?
श्रुतीला कोणी
तुझ्याच बहिणीच्या बड्डेला. हे झोपली वाटतं वाटराम. <laughs> तर आता अशा प्रकारे झालेला आहे बड्डे.
झोपली.
आता आम्ही केक घेऊन जाते.
तिने मला सकाळपासून वॉर्निंग दिलं होतं तनुने.
कोणी? हा, मी पण तुम्हाला बोलले, तनुनी बोलली की आज श्रुतीला तुम्ही काही बोलू नका. लास्ट बड्डेला जेव्हा क्वार्टरमधून घरी इकडं आली होती तेव्हा रडतच आली होती त्यावेळेस पण बड्डेच्याच दिवशी. <laughs> काय नाही, काय नाही, आता छान ती ती पण समजून घेईल. अरे देवा, काही खरं नाही बाबा. जाऊ दे, जाऊ दे, आता चालू राहील. आता हे 2-3 दिवस असा किस्सा राहील, पण शेवटी माशिवाय काहीच नसतं. चला जाऊ दे, चला bye, good night.
Good night, good night.
Good night, good night.